Pathardi आंतरमहाविद्यालयीन मुलींच्या कबड्डी स्पर्धेत दादा पाटील महाविद्यालय कर्जतनं विजेतेपद पटकावलंय, तर आरबीएन महाविद्यालय श्रीरामपूर संघानं उपविजेतेपद पटकावलं आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि अहमदनगर जिल्हा क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं पाथर्डी इथल्या श्री आनंद महाविद्यालयात आंतरमहाविद्यालयीन मुलींच्या कबड्डी स्पर्धा पार पडल्या.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि अहमदनगर जिल्हा क्रीडा विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं पाथर्डी येथील श्री आनंद महाविद्यालयात आंतरमहाविद्यालय मुलींच्या कबड्डी स्पर्धा पार पडल्या. स्पर्धेचं उद्घाटन संस्थेचे सहसचिव सुरेश कुचेरिया यांच्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी सचिव सतीश गुगळे होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर शेषराव पवार, अहमदनगर क्रीडा विभागाचे सहसचिव संजय धोपावकर, BOS सदस्य प्राध्यापक दत्ता वाकचौरे, शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक दत्ताराम बांगर हे यावेळी उपस्थित होते. उपांत्य सामने RBNB Shrirampur आणि Jijamata college, new arts college Ahmednagar तसेच दादा पाटील महाविद्यालय कर्जत यांच्यात अत्यंत चुरशीच्या पद्धतीनं झाले. आनंद महाविद्यालय सातत्यानं अशा स्पर्धांसाठी सहकार्य करील अशी ग्वाही प्राचार्य डॉक्टर शेषराव पवार यांनी आपल्या प्रास्ताविकातून दिली.
ते आम्ही निश्चितच भविष्यकाळामध्ये चांगल्या प्रकारे विविध स्पर्धा महाविद्यालयामध्ये आयोजित करू आणि या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना या स्पर्धेच्या आयोजनामधनं स्फूर्ती देण्याचं काम या महाविद्यालयामार्फत केलं जाईल, असं मी या प्रसंगी आपणास आश्वासन देतो आणि या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. सर्व खेळाडूंनी ही स्पर्धा जिद्दीने व चालाकीने खेळण्याचा प्रयत्न करावा आणि यामधनं आपलं स्वतःचं करिअर घडवण्याची संधी आपण या निमित्ताने आपणामध्ये निर्माण करावी.
या स्पर्धेसाठी संस्थेचे सचिव सतीश गुगळे यांनी शुभेच्छा दिल्या.
कबड्डी हा खेळ अस्सल महाराष्ट्रीयन खेळ. पहिल्यांदा या खेळात फक्त पुरुषांची मक्तेदारी होती. ही मक्तेदारी आपण महिलांनी मोडीत काढली आणि पुरुषा एवढाच कौशल्य या क्षेत्रात, या खेळात आपण मिळवलं, त्याबद्दल मी तुमचे मनापासून कौतुक करतो. पूर्वीच्या काळी या खेळाला फारशी लोकप्रियता मिळत नव्हती, पण सध्याच्या काळात कबड्डीला खूप मोठी लोकप्रियता मिळत आहे.
अंतिम सामना दादा पाटील महाविद्यालय कर्जत आणि RBNB महाविद्यालय श्रीरामपूर या संघांमध्ये अत्यंत चुरशीत तसेच रंगतदार झाला. अंतिम सामना अत्यंत अटीतटीचा आणि चुरशीचा होऊन दादा पाटील महाविद्यालय कर्जत या संघाने विजेतेपद तर RBNB महाविद्यालय श्रीरामपूर या संघांनी उपविजेतेपद पटकावलं. पंच म्हणून प्रमोद जठार, भाऊसाहेब इथापे, शिवाजी साबळे, घुगे यांनी काम पाहिलं. स्पर्धेत जिल्ह्यातून एकूण 11 संघ सहभागी झाले होते. प्राध्यापक अनिता पावसे यांनी सूत्रसंचालन केलं तर डॉक्टर भाऊसाहेब घोरपडे यांनी आभार मानले. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.